हिंदू हृदय सम्राट म्हणून जगभरातील हिंदूंच्या हृदयावर बाळासाहेब ठाकरे या नावाची उमटलेली मुद्रा आजही कायम आहे. अनेक आव्हाने, अनंत संकटांना ताठ मानेने आणि ओजस्वी वाणीने सामोरे जाणारा हा महापुरुष अखंड हिंदुस्थानाचा भाग्यविधाताच मानावा. हिंदुस्थानासाठी जनजागृती करून प्राणाची बाजी लावणारे, परिणामांची तमा न बाळगणारे बाळासाहेब ठाकरे हे झंझावात एकोणीसशे सहासष्ट पासून दोन हजार बारा पर्यंत महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात झंझावातच बनून राहिले. कुंचल्याने व्यंगचित्र रंगवणारा सर्वसामान्य माणूस, मराठी माणसाच्या न्याय हक्कांसाठी लढणाऱ्या शिवसेनेचा प्रमुख लढवय्या आणि धगधगत्या वाणीच्या बळाने महाराष्ट्रावर सत्ता प्रस्थापित करणारे लोककल्याणकारी राजा हा बाळासाहेबांचा प्रवास मानवी मानावा की अवतारी मानावा हा प्रश्न कायमच. प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांच्या विचारांच्या मुशीतून तावून सुलाखून निघालेल्या बाळासाहेबांनी अखंड महाराष्ट्राला मराठीपण दिलेच, परंतु अवघ्या हिंदुस्थानाला हिंदुत्वाची परंपरा जोपासायला भाग पाडले. चाळीस वर्षे जनतेचा समुद्र जवळ बाळगणारा आणि त्या समुद्राला आपले वळण लावणारा बाळासाहेबांसारखा नेता या जगात झाला नाही आणि यापुढेही होण्याची शक्यता नाही. तेवीस जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी पुण्यातील डॉक्टर इंदिराबाई खाडे यांच्या हॉस्पिटलमध्ये बाळासाहेबांचा जन्म झाला. चित्रकला आणि क्रिकेट हे बाळासाहेबांचे आवडते छंद. बालपणापासूनच त्यांनी ते जतन केले होते. साहित्य, संगीत यांच्याशीही बाळासाहेबांची मैत्री होती. अनेक कलाकारांना, साहित्यिकांना आणि खेळाडूंना बाळासाहेबांनी वाढवलं, प्रोत्साहित केलं. त्यांची व्यंगचित्रकला लहानपणीच मुंबईतील ओरिएंट हायस्कूलमध्ये भरास आली. प्रवासी हस्तलिखितातून व नवयुग या साप्ताहिकातून बाळासाहेबांची व्यंगचित्र सुरुवातीला प्रकाशित होत असत. त्यानंतर त्यावेळच्या सर्वाधिक खपाच्या फ्री प्रेस या इंग्रजी आणि नवशक्ती या मराठी दैनिकांचे बाळासाहेब व्यंगचित्रकार म्हणून पहिल्या नोकरीवर रुजू झाले. या नोकरीतून आर्थिक फायदा फारसा झाला नाही, परंतु अनेक मान्यवरांचा बाळासाहेबांना सहवास लाभला. पुढे प्रबोधनकारांच्या विचारांनी बारा ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्टला मार्मिक या व्यंगचित्र सप्ताहिकाचा जन्म झाला. मार्मिकमधील जहाल विचार, हिंदुत्वाचा कडवा पुरस्कार, ज्वलंत राष्ट्रनिष्ठा, परप्रांतीयांचा मुंबईतील लोंढा रोखला जावा यासाठी फुंकलेलं रणशिंग आणि मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी करीत असलेला संघर्ष यामुळे बाळासाहेब तमाम मराठी माणसांच्या गळ्यातले ताईत बनले. प्रत्येक मराठी माणसाला बाळासाहेब हे आपले आणि मराठी माणसाचे तारणहार वाटू लागले. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेनेची स्थापना करून बाळासाहेबांनी आणि मराठी तरुणांचे संसार उभे केले.
अनेक मराठी माणसांना राजकारणात आणि सत्ताकारणात अनेक पदे दिली. तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवतीर्थावर शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा झाला. त्या दिवसापासून बाळासाहेबांचे शिवसेना प्रमुख पद अढळ राहिले. तेवीस जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी सामना दैनिक सुरू करून बाळासाहेबांनी शिवसैनिकांसमोर शिवसेनेची आणि मराठी माणसाची बाजू भक्कमपणे मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वी झाले. बाळासाहेबांचे सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी मुंबईत निधन झाले. बाळासाहेब जाऊन आज तेरा वर्षे झाली. आजही महाराष्ट्राला आणि देशाला बाळासाहेबांचे विचार प्रेरणा देतात. बाळासाहेबांच्या पुण्यतिथी निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन.